गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. गुरुपौर्णिमेच्या या पावन पर्वावर परमपूजनीय गुरुवर्यांच्या चरणी सादर प्रणाम करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये माता आणि पित्यांना गुरुचा दर्जा दिलेला आहे. पहिला शिक्षक ही आई असते असं आपण म्हणतो. शाळेत जाण्यापूर्वी, अक्षर ओळख होण्यापूर्वी आई आपल्या मुलांवर संस्कार घडवून त्यांच्या जीवनाला आकार देते, एक दिशा देते. त्यामुळे आई हा पहिला गुरु आहे असं अशी मान्यता आहे. मात्र हीच आई जेव्हा आपल्या अपत्याला चुकीचं वळण लावते, चुकीचे संस्कार घडवते, तेव्हा त्या अपत्याच्या जीवनाची गाडीसुद्धा चुकीच्या दिशेला जाते आणि त्याचे परिणाम कसे चुकीचे होतात ते अलीकडेच केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात गाजलेल्या एका प्रकरणावरून उघडकीस आलेलं आहे. प्रकरण काय आहे याची बहुतेक तुम्हा सर्वांना कल्पना आलेलीच असणार. आई वडिलांच्या संस्कारामध्ये जर कमतरता असली, आई वडिलांची स्वतःची वागण्याची पद्धतच, जीवन जगण्याची पद्धतच जर चुकीची असली तर मुला मुलींच्या आयुष्याचं सुद्धा कसं मातेरं होतं ते या प्रकरणातून सर्वांना नक्कीच कळलं असणार. आणि ते प्रकरण कोणतं आहे ते सुद्धा आपण जास्त आडपडदा न ठेवता पाहणार आहोत. परंतु एक विनंती तुम्हाला करायची आहे की हे Parikrama चॅनल नवीन सुरू केलेलं आहे आपण. या चॅनलवर वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ, वेगवेगळ्या विषयांवरचे चर्चा आपण व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. या प्रयत्नाला जास्तीत जास्त प्रोत्साहन आणि बळ देण्यासाठी आमच्या या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि विषयाकडे आपण वळूया. Pooja Khedkar हे जे प्रकरण आहे, जे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशातच गाजतंय, त्या प्रकरणाबद्दलच आपण आज बोलणार आहोत. वादग्रस्त आयएएस अधिकारी Pooja Khedkar या एका म्हणजे प्रशिक्षणार्थी सनदी अधिकाऱ्याची अधिकारी पदावर असलेल्या या मुलीची जी गोष्ट आहे, जे प्रकरण आहे ते आजकाल फार चर्चेत आहे. चुकीच्या पद्धतीने कायद्याचं उल्लंघन करून, नियम धाब्यावर बसवून, खोटी कागदपत्रे जमा करून येन केन प्रकारेनं आपल्याला पद मिळवायचंय या लालसेपोटी केलेला सगळ्या जो उपद्व्याप आहे तो आता या पूजा खेडकरच्या आणि एकूणच तिच्या कुटुंबाच्या चांगलाच अंगाशी आलेला आहे. प्रकरणाच्या फार खोलात जाण्याचा काही विषय नाही. बहुतेकांना हे प्रकरण काय घडलंय, याच्या आधीचा घटनाक्रम काय आहे ते सर्व माहीतच आहे. आपण या प्रकरणाच्या एका वेगळ्या अँगलचा आपण विचार करणार आहोत आणि तो अँगल म्हणजे पूजा खेडकरचं प्रकरण का घडलं, त्याला कारणीभूत मी हा विचार जेव्हा केला मनात तेव्हा मला एक कारण लक्षात आलं आणि ते म्हणजे Pooja Khedkar ही ज्या कुटुंबामध्ये जन्मली, लहानची मोठी झाली, संगोपन झालं, त्या कुटुंबाची जी व्यवस्था आहे तीच सडलेली आहे. माता पिता यांचं तिला जे यांनी जे दिलेलं वळण आहे तेच मुळात चुकीचं असल्यामुळे आज त्याचे परिणाम समोर आलेले आहे. आणि जी जी जशी जशी माहिती उघड होत आहे तसं तसं या हा जो मी निष्कर्ष काढलेला आहे त्याला सुद्धा पुष्टी ही मिळत आहे. पूजा खेडकरचे जे वडील जे IAS अधिकारी होते स्वतः सुद्धा प्रदूषण नियंत्रण मंडळाचे, त्यांनी सुद्धा भ्रष्टाचार करून प्रचंड माया जमवली आणि तेच संस्कार हे मुलीवर झाले. आणि त्या भ्रष्टाचाराचे काही प्रकरणं एका आत्ताच धाराशिवच्या एका फटाका फटाक्याचा कारखाना फॅक्टरी ज्याला टाकायची होती त्या तरुणाने आरोप केला की माझ्याकडनं एक लाख रुपयाची लाच या दिलीप खेडकरांनी मागितली होती. ते एक प्रकरण परवा उघडकीला आलं. तर या भ्रष्टाचाराच्या पैशातून मुलांचं संगोपन, प्रचंड संपत्तीचं संग्रहण हे दिलीप खेडकरांनी केलं. आपल्या संस्कृतीमध्ये लक्ष्मी आणि अलक्ष्मी असे दोन प्रकार आहेत. लक्ष्मी म्हणजे जी चांगल्या मार्गानं, जी सचोटीने, प्रामाणिकपणाने मेहनत, कष्ट आणि बौद्धिक बळा आपल्या बौद्धिक संपत्तीचा वापर करून जी आपण मिळवतो ती संपत्ती म्हणजे लक्ष्मी होय. आणि जी वाममार्गाने चुकीच्या पद्धतीने भ्रष्टाचार, चोरी, फसवाफसवी करून जी संपत्ती मिळवली जाते तिला अलक्ष्मी म्हणतात. आणि चुकीच्या मार्गानं, वाममार्गानं आलेली जी संपत्ती आहे, ही जी अलक्ष्मी आहे ती चुकीचेच परिणाम घडवत असते. त्याचं हे फार मोठं जिवंत उदाहरण पूजा खेडकरचं प्रकरण आहे.
या प्रकरणातून आणखीन एक धडा असा घेण्यासारखा आहे, विशेषतः तरुण पिढीसाठी, की याच महाराष्ट्रामध्ये याच महाराष्ट्रामध्ये तुकाराम मुंढे असोत, अरुण भाटिया असोत, असे एकाहून एक कर्तव्य कठोर, प्रामाणिक आणि न्यायनिष्ठूर हे सनदी अधिकारी गाजलेले आहेत. अरुण भाटिया निवृत्त झालेले आहेत, मात्र तुकाराम मुंढे हे आजही शासकीय सेवेमध्ये आहेत. जवळपास तीस ते बत्तीस वेळा पस्तीस वेळा त्यांच्या बदल्या सरकारने केलेल्या आहेत, तरी पण आपल्या कर्तव्य तत्परतेमध्ये किंवा कर्तव्याशी प्रामाणिक राहून कायद्याला बांधील राहून प्रशासन चालवण्यामध्ये तुकाराम मुंढे तसूभरही मागे हटले नाही. त्याच महाराष्ट्रामध्ये Pooja Khedkar नावाची एक तरुणी जी कायद्याचा पूर्ण सोळामोळा करून वडिलांची तिला या कामामध्ये सर्वतोपरी मदत होते आणि ती मुलगी जर शासकीय पदावर जिल्हाधिकारी म्हणा किंवा सनदी अधिकाऱ्याच्या उच्च पदावर जर जात असेल तर तिचा हेतू निश्चितच चांगला नाही मित्रांनो. जर तिचा हेतू चांगला असता तर तिनं प्रामाणिकपणे योग्य पद्धतीने ते पद मिळवलं असतं. मात्र लटपटी खटपटी करून जेव्हा ती मुलगी येन केन प्रकारे हे पद आपल्या पदरात पाडून घेण्याचा प्रयत्न करते, तिचं कुटुंब तिला मदत करतं, त्यामागे निश्चितच संपत्तीची लालसा आहे. अमाप संपत्ती भ्रष्टाचार करून मिळवायची आणि चैनीमध्ये आयुष्य घालवायचं, ही प्रचंड राक्षसी महत्वाकांक्षा या पदाच्या मागे चिकटलेली आहे. म्हणूनच हे सगळे उपद्व्याप, खोटं क्रिमिलेअर सर्टिफिकेट असो, उत्पन्नाचा खोटा दाखला असो, डोळ्याचं अपंगत्वाचं खोटं प्रमाणपत्र असो, हे सगळे खटपटी, हे धंदे करणं हे कशाचं कारण आहे की तुम्हाला चुकीच्या मार्गानं त्या पदापर्यंत पोचायचं आहे आणि चुकीची कामं करून तुम्हाला पैसा मिळवायचा आहे म्हणून तुम्ही हे करत आहात. अशा Pooja Khedkarकडून ती अधिकारी पदावर बसल्यानंतर न्यायाची, पारदर्शी प्रशासनाची, लोककल्याणकारी कार्याची काय अपेक्षा करणार? म्हणून महाराष्ट्रामधून एक सूर उठला आहे की या Pooja Khedkarला ताबडतोब बडतर्फ करा, शासकीय सेवेमध्ये पुन्हा तिचा समावेश झाला नाही पाहिजे. आता त्या दिशेने कारवाई पण सुरू झालेली आहे.
आणि ही जनतेमधून उठलेली जी मागणी आहे ती निव्वळ जनतेची मागणी नाही आहे, तर कायदा सुद्धा पूजा खेडकरला प्रशासकीय सनदी अधिकाऱ्याच्या पदावर बसण्याची मंजुरी देत नाही, मान्यता देत नाही. मात्र प्रशासनातील काही अधिकारी किंवा काही राजकीय नेते यांचं पाठबळ तिला अजूनही मिळत आहे, त्यामुळेच तिच्यावर अद्यापपर्यंत गुन्हे दाखल होण्याला जो उशीर झाला किंवा होत आहे आणि कारवाई जी संथ गतीने चालू आहे त्याच्या मागचं हे सुद्धा एक कारण आहे. याचा पर्दाफाश लवकरात लवकर झालाच पाहिजे. कुटुंब, या कुटुंबामध्ये केवळ वडीलच आहेत असं नाही, तर पूजा खेडकरच्या कुटुंबामध्ये तिची आई सुद्धा आहे आणि तिची आई ही सुद्धा एक खलनायिका म्हणून आज नावारूपाला आलेली आहे. मुळशी भागातल्या शेतकऱ्यांवर पिस्तूल उगारणे, मेट्रोच्या वाहनाची तोडफोड करणे, स्वतःच्या मुलीच्या या अनैतिक कृत्यामध्ये तिला प्रोत्साहन देणे, साथ देणे, अशा प्रकारचे चुकीचे कामं द्या तिची जी आई आहे तिने केल्यामुळे त्या आईवर सुद्धा कायद्याचा बडगा उगारलेला आहे. तिच्या आईला सुद्धा, मनोरमा खेडकर यांना सुद्धा पोलिसांनी अटक केलेली आहे. दिलीप खेडकर यांची सुद्धा चौकशी झालेली आहे आणि एकूणच सगळं खेडकर कुटुंब हे आता वादाच्या भोवऱ्यातच नव्हे तर कायद्याच्या कचाट्यात सापडलंय. असाच त्यांच्यावर कायद्याचा जो शिकंजा आहे तो अधिक घट्ट व्हावा, त्यातून महाराष्ट्राला योग्य तो संदेश मिळावा. केवळ महाराष्ट्र महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारताला योग्य तो संदेश मिळावा. कारण आज देशात हजारो मुलं मुली I A S अधिकारी बनण्यासाठी, एम पी एस सीच्या परीक्षा देऊन ते राज्य सरकारच्या सेवेमध्ये सहभागी होण्यासाठी म्हणा किंवा यू पी एस सीच्या परीक्षा देऊन I A S, I F S या पदावर जाण्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलेलं आहे त्या मुलांनी. पाच पाच सात सात वर्ष या मुलामुलींनी घातलेले आहेत. आर्थिक ऐपत नसताना सुद्धा त्यांचे आईवडील त्यांचा खर्च करत आहेत. काही मुलं स्वतः कमाई करून आपलं शिक्षण शिक्षणाचा खर्च भागवत आहेत. अशा मुलांच्याकडे पाहिल्यानंतर या पूजा खेडकरला या पूजा खेडकरशी कायद्यानुसारच कारवाई झाली पाहिजे ही अपेक्षा करणं काही चुकीचं नाही आहे. बरं, माज पहा किती आहे, एवढं कायद्याचं उल्लंघन करून सुद्धा जराशीही भीती त्यांच्या मनामध्ये उत्पन्न होत नाही, जराशीही कुठे शरम त्यांना वाटत नाही. ही मगरुरी, हा माज हा कुठून आलेला आहे?
हा कुठून आलेला आहे? तर सत्तापदाचा उपयोग करून अमाप संपत्ती मिळवायची आणि या संपत्तीचा जो माज आहे तो दाखवायचा, असा एक असुरी प्रवृत्ती या खेडकर कुटुंबाची आहे. आणि असुरी प्रवृत्ती असलेलं हे खेडकर कुटुंब हे एक नासकं कुटुंब आहे, नासलेलं कुटुंब आहे, जिथे आई वडीलच आपल्या मुलावर काही नैतिक आदर्श मुलासमोर घालून देऊ शकत नाहीत. त्या कुटुंबाला सडकं कुटुंब, नासकं कुटुंब म्हणणंच योग्य ठरेल. आपण एखाद्या वेळेला बाजारामध्ये आंबे घ्यायला जातो, एखादा जर आंबा आपल्याला खराब दिसला तर तो टोपलीच्या बाहेर काढायला सांगतो त्या विक्रेत्याला, कारण एक आंबा सडला तर त्या टोपलीतले सगळे आंबे सडत असतात. या घरामध्ये कुटुंब प्रमुख असलेले दिलीप खेडकर हाच एक सगळ्यात पहिला नासका आंबा. तो नासका असल्यामुळे त्याची पत्नी आणि मुलगी देखील या त्यांनाच देखील त्याचा त्याची बाधा झाली आणि एकूणच संपूर्ण कुटुंब हे नासलं. आणि या सडलेल्या कुटुंब व्यवस्थेचं फळ म्हणजे ही पूजा Pooja Khedkar आहे. अशा या सडक्या कुटुंबाला कायद्याच्याद्वारे योग्य ती शिक्षा व्हावी ही महाराष्ट्राच्या तमाम कायद्यावर विश्वास ठेवणाऱ्या आणि न्यायप्रेमी जनतेची एक मनोकामना आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी आणि शासन व्यवस्था आणि न्याय यंत्रणा जी आहे तिच्यापर्यंत हा आवाज पोहोचावा यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने शेअर करा, लाईक करा आणि आमचं हे चॅनल सबस्क्राईब करून या Parikrama या नवीन चॅनलला जास्तीत जास्त प्रोत्साहन द्या ही विनंती करून थांबतो. धन्यवाद.